ऑनलाईन रमीमध्ये अनेक जण देशोधडीला लागले याची अनेक उदाहरणे ताजी आहेत. ऑनलाईन रमी खेळू नका असे आवाहन शासन वारंवार केले जाते, पण त्याकडे रमीच्या आहारी गेलेले दुर्लक्ष करतात. त्यातून त्यांच्या हातून भयंकर गुन्हेही होतात. ते इतके भयंकर असतात की त्यातून ते बाहेर येऊ शकत नाही, अशी स्थिती निर्माण होते. अशीच एक घटना कोल्हापूरमध्ये घडल्याचे समोर आले आहे. रमीच्या नादात कर्जबाजारी झालेल्या दोघा मित्रांनी कोल्हापुरात एक भयंकर कांड केले आहे. त्यामुळे सर्वच जण हादरून गेले आहेत. ऑनलाईन रमीत पैशाची उधळण केल्याने कर्जबाजारी झाल्याने दोघा मित्रांनी दागिने चोरण्याचा कट केला होता. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील पानोरे गावात ही दोघे बालपणापासूनचे मित्र आहेत. या दोघांनाही ऑनलाईन रमी खेळण्याचे व्यसन लागले होते. हे व्यसन इतके टोकाला गेले होते की त्यांनी त्यात अक्षरशः पैशाची उधळण केली होती. ते कर्जबाजारी झाले. दोघांवर लाखो रुपयांचं कर्ज झालं. त्यामुळे कर्ज फेडण्यासाठी या मित्रांनी एक कट रचला. हा कट होता दागिने चोरी करण्याचा. त्यासाठी त्यांनी गावातील सर्वात श्रीमंत महिलेची निवड केली. तिचं वयही 73 वर्षे होते. चोरी कधी करायची याचा दिवसही ठरला. अनंत चतुर्थी दिवशी गावात गणेश विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. त्यामुळे या घरात एकट्याच होत्या. ही संधी त्यांनी साधली. त्यांच्या अंगावरील दागिन्यांवर त्यांनी डल्ला मारला, परंतु ती महिला प्रतिकार करू लागली. आता आपण पकडले जाणार अशी भीती त्यांना वाटली. त्याचवेळी त्यांनी त्या महिलेच्या डोक्यात वार केला. त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह त्यांनी गोबर गॅसमध्ये टाकून दागिने घेऊन त्यांनी पलायन केले. या प्रकरणी राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस आणि राधानगरी पोलिसांनी समांतर तपास सुरू केला. या दरम्यान परिसरातील CCTV footage आणि गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी दोघांना अटक केली. यानंतर दोघांनीही खुनाची कबुली दिली. मित्रांनो, अशा चुकीच्या गोष्टी समाजामध्ये घडतात, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.